लावून धरण्याची जबाबदारी तुमच्या या लेकराची आहे असा विश्वास तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देतो हैदराबाद गॅजेटियर गरजवंत मराठ्याचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जनांज पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकारनं महायुतीच्या सरकारनं संदर्भात ते लागू केलं आणि त्याच दिवशी आमच्या बंजारा बांधवाच्या एसटी प्रवर्गाच्या नोंदी त्या ठिकाणी आहेत ते लागू करण्याचं रस्ता त्या ठिकाणी खुला झालेला आहे आणि मी पण कुठला बिनबुडाचा बोलत नाही मी पण शिवछत्राचा छावाय वाक्स ये मी पण आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका तेलंगणा राज्यातील आदिलाबाद मला वाटतं मुखेडला लागून आदिलाबाद जिल्हा आहे आमच्या मुखेड मधला ना बंजारा बांधव एक भाऊ इकड त्या ठिकाणी तुमच्या विजयी ओबीसी मध्ये आहे बरोबर आहे आणि दुसरा सक्का भाऊ तो पलीकड त्याला काय लागू आहे त्याला एसटी लागू आहे सख्का भावाला त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही हे सगळं जे काय आहे कायद्याने आहे आपल्या हक्काचा आहे त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबीय आहे अमरसिंह पंडित त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा किता कराल अशी ग्वाही तुम्हाला जबाबदारी नाही या ठिकाणी देतो आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय परिवार अमरसिंह पंडित साहेब यांच्या वतीनं या बंजारा बांधवाला यष्टी प्रवर्गामध्ये है, हैदराबाद गॅजेटर लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे यष्टी प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं लागू करावं अशा पद्धतीची मागणी या मंच